नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत राष्ट्रनिर्माणमध्ये मुलांची भूमिका या विषयावर अत्यंत सुंदर व सोपा मराठी निबंध. राष्ट्राची प्रगती आणि विकास हे त्या राष्ट्रातील नागरिकांच्या योगदानावर अवलंबून असते. या नागरिकांमध्ये लहान मुलेही एक महत्त्वाचा घटक असतात, कारण आजची मुले ही उद्याच्या भारताची जबाबदारी सांभाळणारे नागरिक असतात. त्यामुळे राष्ट्रनिर्माणाच्या प्रक्रियेत मुलांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरते. मुलांचे महत्त्व. बालपण हा प्रत्येकाच्या जीवनातील पाया असतो. जसा पाया मजबूत तशी इमारत भक्कम. त्याचप्रमाणे मुलांचे शिक्षण, संस्कार आणि मूल्ये जशी योग्यरित्या रुजवली जातील, तशीच राष्ट्राची प्रगती अधिक गतीने होऊ शकते. मुले जिज्ञासू असतात. त्यांना नवीन गोष्टी शिकण्याची इच्छा असते. या गुणांचा उपयोग करून मुलांना योग्य मार्गदर्शन दिल्यास ते समाजासाठी उपयुक्त ठरू शकतात. शिक्षण आणि संस्कार. राष्ट्रनिर्माणासाठी शिक्षण हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. शिक्षण मुलांना केवळ ज्ञानच देत नाही, तर त्यांना जबाबदार नागरिक बनवते. शाळांमध्ये मुलांना राष्ट्रप्रेम, प्रामाणिकपणा, सहकार्य आणि पर्यावरण संरक्षण यांसारख्या मूल्यांची शिकवण दिली जाते. या शिक्षणामुळे मुलांमध्ये देशासाठी काहीतरी करण्याची जाणीव निर्माण होते. योग्य संस्कार देखील महत्त्वाचे आहेत.
मुलांमध्ये स्वच्छता, शिस्त, दयाळूपणा आणि सहनशीलता यांसारखे गुण रुजवले तर ते देशाच्या भविष्यासाठी खूप उपयुक्त ठरतात. पालक, शिक्षक आणि समाज यांची जबाबदारी आहे की ते मुलांना योग्य संस्कार देतील. स्वच्छ भारत अभियान आणि पर्यावरण संरक्षण. मुलांचा सहभाग स्वच्छता अभियानात मोठ्या प्रमाणात दिसून येतो. शाळांमध्ये स्वच्छता मोहिमा, झाडे लावण्याचे कार्यक्रम यामध्ये मुले आवडीने भाग घेतात. यामुळे त्यांना पर्यावरणाचे महत्त्व कळते आणि ते आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवण्यासाठी इतरांनाही प्रेरणा देतात. तंत्रज्ञान आणि नवे उपक्रम. आधुनिक काळात तंत्रज्ञान हे राष्ट्राच्या प्रगतीसाठी एक प्रमुख साधन बनले आहे. मुलांमध्ये तंत्रज्ञानाचा वापर करण्याची कौशल्ये लहानपणापासूनच विकसित होत आहेत. त्यांच्यातील नवीन कल्पना आणि सर्जनशीलता यामुळे भविष्यात नवीन संशोधने घडू शकतात. देशासाठी योगदान. मुले लहान असताना त्यांना देशसेवेचे महत्त्व पटवून दिले पाहिजे. राष्ट्रीय सण, स्वातंत्र्य दिन, प्रजासत्ताक दिन यांचा इतिहास मुलांना शिकवला तर त्यांच्यात राष्ट्रभक्तीची भावना निर्माण होते. खेळामध्ये सहभागी होऊन मुलांनी टीमवर्क, स्पर्धात्मकता आणि जिंकण्याचा निर्धार शिकला पाहिजे. समाजातील सकारात्मक बदल.
मुलांनी समाजातील अन्याय, अज्ञान, गरिबी या विरोधात लहान सहान गोष्टींनी सुरुवात केली पाहिजे. उदाहरणार्थ, एखाद्या गरीब विद्यार्थ्याला शिक्षणासाठी मदत करणे किंवा घरातील अन्न वाया जाणार नाही याची काळजी घेणे. अशा छोट्या गोष्टी राष्ट्रनिर्माणाच्या दिशेने मोठे पाऊल ठरू शकतात. निष्कर्ष: मुलांना आजची मुले म्हणजे उद्याचे भविष्य असे म्हटले जाते, कारण त्यांच्याच हाती देशाचे भविष्य आहे. त्यांना योग्य शिक्षण, संस्कार आणि संधी दिल्यास ते समाजासाठी, पर्यावरणासाठी आणि राष्ट्रासाठी मोठे योगदान देऊ शकतात. त्यांच्या जाणीवा विकसित करून त्यांना जबाबदार नागरिक बनवणे हीच खरी राष्ट्रनिर्मिती आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून मुलांच्या विकासासाठी प्रयत्न केले पाहिजेत, कारण देशाची खरी ताकद त्यांच्या उद्याच्या पिढीतच दडलेली आहे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.